शंभर.
सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग.
मेहनत कितनी करना है, बोला पहले तो खा के तो दिखा.
इतनी मेहनत मत कर पहले. नहीं बोले ना.
लाइफ में कभी बनाया चाय?
अबे क्या बात कर रहा तू.
अबे वो
आखिर
अरे तेरी
चाय नहीं बनाया. पी कसम से अच्छा लगेगा.
तब से दोनों बहन की शादी में पूछे क्या क्या नहीं बनाना पड़ा.
अरे बोले
गुड मॉर्निंग बाबू, बाबू सोनू गुड मॉर्निंग. हा बिनी जवळ रात्रभर पाहतायत घालेडे.
चाय किधर है?
हरिश्चंद्रगडावर पोचलो होतो आम्ही.
आम्ही तुझ्या बहिणीचं नाव काय?
आम्ही हा नम्रता.
नम्रता. हे बघ
फायनली आम्ही पोचलो परत एक. आता आपण हरिश्चंद्रगडला ट्रॅकिंग स्टार्ट करतोय. फॅन बिस्किट वजनच मग किती आपल्याकडे. 2.5 तासाची ट्रॅकिंग, फुल मजा. ओके चलो फिर मिलते ऊपर. इन्स्ट्रक्शन आहेत. कल सुबह हरिश्चंद्रगड अभयारण्य इंद्रवज्र कोकणकडा. बघू चला पुढे. सीन काय मस्त वाटते. फायनली ह्या शेड्यांपर्यंत
हाँ थोड़ा आगे है.
अरे पहिले याला सीढ़ी चढवा.
पोचलोय. अवस्था बघा,
जब वो प्लेन रास्ते पे आएंगे ना तो सिल्लम चाली नहीं करना, क्योंकि फिर वो कटिंग से है ना.
ही अवस्था बघा कशी झाली यांची. काय यार कसं होणार तुमचं काय माहिती.
नहीं खुद की गांड पट्टी अभी खड़ा हो गया था ना, कहता हमारे को बुरा दिखा रहा.
साल हे बघ थकलेत. अरे अजून एवढं चढायचं वरती. ये हमारा केयरटेकर है, हम लोग ने असिस्टेंट हायर किया है. शुभम जी असिस्टेंट. हाँ ये देखो सब हमारा कपड़ा वपड़ा ये लेके जा रहे हैं, ये कपड़ा वपड़ा लेके जा रहे हैं साले चोंगे लोग. हे आमचे पीटी सर बघा हात दाखवत आहेत.
मास्टर डाउन है, पीटी मास्टर डाउन है.
कलव्याचे पीटी सर आहेत. त्यांच्या हवा टाईट झाले. कडा ना इतना मुश्किल, बहुत मुश्किल आहे. लिमिटच्या बाहेर आहे. फाटून हातात आली. लय लय चाललोय लय हिशोबाच्या बाहेर. बघू शकता काम ओरिजिनल आहे.
होटल भी जाएंगे तो इतना पैसा देते तो वही 3-4 हजार रुपये का टेंट नहीं ले लेते थे.
फायनली आम्ही आता वरती कोकणकड्यावर पोचलेलो आहे.
दो एक टेंट तो अपने पास था ही, एक बड़ा टेंट ले लेते.
बट शिवमंदिरच्या इथं पोचलेलो आहे. बट अजून कोकणकड्याला जायला 30 मिनिट्स लागतील, खूप टाइम जाईल.
अरे खरीद सकते थे ना, 3,000 तो दे ही रहे ना अपने पास.
आता जस्ट मॅगीवाला प्लॅन चाललाय आमचा, मॅगी बनवतोय.
सूरज भाई, ते आपल्याला ते अशी अरे हॉटेल आहे ना सही.
क्या नहीं अभी बोल नहीं सकता मैं. एक बल्ब उलब रहेगा तो रहेगा, नहीं तो टेंट के बाद हम लोग का ये वाला होटल था, ये सामने दिख रहा है, ये वो देख वो वाला, वो के ये किए थे उसने हम लोग को वहां लाके दिया था, टेंट लगा के दिया था.
तू गया ना उधर क्या नहीं गया? तो उसको कॉल करके बोल.
और खाना भी रात में वहां लाके दिया था. बट तारामती, हाँ तारामती जाने के लिए पर यहाँ से शॉर्टकट है, तो गलत हो गया कि वहां पे टेंट लगा.
हिला हिला हिला.
समझा?
दे.
मॅगी वाले को दो गाली देने का चल रहा है.
पतीली दे पतीली.
2 मिनिटाची मॅगी, अर्धा तास झाला, फक्त मॅगी अजून अजून बनली नाही बहन.
अजून अर्धा बाकी आहे. चाय को 10 मिनट में बनता है चाय. चाय नहीं, कुछ भी बना.
अभी इसमें चाय बना रहे. इधर मैगी बन रहा है.
तो बात है.
इसमें अभी चाय बना रहे.
उसको तो और
फुल मजा ही मजा चल रहे, मजा ही मजा चल रहे एकदम. वो हमारा पीटी सर और हमारा
तो फिर रुक जा फिर. तू पहले ये बन के खाएंगे, फिर बनाएंगे.
फायनली 7 वाजून 54 मिनिट आले, टोटली 8 वाजले.
अरे वाह.
तो मॅगी आपली खाऊन झाली.
बहुत चाय बना.
आता चाय बनवायचा बेत चाललाय. सुभाष आमचे पीटी डायरेक्टर.
चल, मोहब्बत में पी लेंगे.
चाय बनवतात.
मोहब्बत वाली चाय.
मोहब्बत वाली चाय बना रे.
कोण बना हडलर भाई.
हडल नाही, ए शान शान नाही नहीं नहीं, यो अपना शरीफ क्या?
उसको तो पूछी मत.
का? हाँ, हडलर चाय बना रहे मस्त. दूध कम पानी ज्यादा नहीं, ऐसे है ना?
ये डाउनलोड वाला आ रहा है.
पानी कम चाय.
नहीं, दूध कम पानी ज्यादा है. खूप एन्जॉयमेंट चालले फुल. जरासा दमलोय, त्याच्यामुळे जरासं आराम करतोय, बाकीची मजा करतायत. बाकी आता गेलो बघू, टेंटवर जाऊ, टेंटवर जाऊन बघू काय ते बाकीच्या गोष्टी.
नाही झाले, नाही झाले, नाही झाले.
स्वीट पटेटो ना? हा, it's sweet potato. नाही, आपल्या ह्याच्यात का मराठी
रताळे.
रताळे, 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 रताळे. गेला काय घे.
उबाल के भी खाते हैं दूध डाल के.
बरं, आता रताळ्यांचा प्लॅन चाललाय. समथिंग वाजलीत आता
कौन डालता बोले तो हम खाते हैं.
12:15 झालीत आणि आता रताळ्याचा प्लॅन झालाय.
डाल के मस्त लगता है.
बॉन फायर लावलेलं आहे. जसं
हा बघ, हा पण आहे.
ए आहे लकडा तो अंदर डाल ना बाबा.
ए बाबा, अरे.
वो फ्राई वाला तो उस दिन मैंने खाया फर्स्ट टाइम, मालूम?
मेहनत मत कर पहले.
बोला परत बार खा के तो दिखा.
क्या?
अरे देख ना.
काला.
तो जोडपा कसा बसतो? जोडपा हवा, जोडपा बसलाय.
अबे ए बदी.
हे वायती इतनी काली थी इससे भी.
ए लगा ना.
हे क्या हवा मार रहा है बाबा?
हे बरोबर झालाय.
खा ना तू.
हो, भारी आ रहा है.
ये वो तो डाल तब तक वो लकड़े का जो नीचे वाला वो सबसे बड़ा सुभाष भाई, ये जितना
ये ले. वो बनाना नमक मसाला.
ये पुदीना लाया है क्या रे? ये पुदीना लाया.
ए, सब डाल, सब डाल.
साल काटने में काला हो जा रहा हो.
ये भाई, सब डाल दे ना, तू थोड़ा थोड़ा क्यों डाल रहा है?
मैं क्या सोच के बना रहा था?
काय पाहिजे तुला?
गिर गई रे चाय पत्ती.
काय पाहिजे?
जलजिरा, पुदिना, लिंबू बस आणि गरम पाणी.
वो बराबर चाय में डाली उतनी डाल.
अरे ब्रो, वो में बनाया था.
मग आज यायच्या आदल्या दिवशी काय उपटत होतास?
ए, लेमन टीचा प्लॅन माझा नाही.
इतने में ना मालूम कितनी चाय बनती.
क्या क्या
चाय कितनी बनती थी इतने टाइम में?
कितनी बनती?
नहीं बोले ना.
लाइफ में कभी बनाया चाय?
अबे क्या बात कर रहा तू.
अबे वो चाय नहीं
आखिर
अरे तेरी बात,
बना है। पी कसम से अच्छा लगेगा।
तब से दोनों बहन की शादी में पूछे क्या क्या नहीं बनाना पड़.
अरे बोलो पी ना, मजाक से हट। अरे पी के देख, नहीं अच्छा लगा तो मत पी, मत मेरे को दे देना, पी के देख.
अरे वहाँ कसम.
अरे पी ना, हल्का सा डाला यार, डाल हम लोग ने ट्राई किया उसके बाद ही दिया था, उसने भी लिया ना हल्का पी, सही लग रही ना,
ये इतना है
तो मेरे इसमें भी डाला था तूने.
लेना नहीं, हल्का सा और डाला ले.
ये अमित भाई, ये अमित
मैं फेंक देगा,
अरे पी के,
भाई,
मैं फेंक देगा,
अरे यार क्यों नाटक कर रहा, पी के देख,
ये अमित भाई, मेरे से पूछ.
फेंक देगा,
ये अमित भाई, चाय पीने के बाद,
लौट फेंक दे,
ये अमित भाई, चाय पीने के बाद इंसान मरेगा नहीं, बस इतना है.
फेंक देगा.
ये ऐसी बना फीका फीका हो गया.
मस्ती कर रहा हूँ।
और पीका नहीं पूरा मुंह का कौवा हो गया है.
ए लकड़ी डाल, लकड़ी लकड़ी डाल.
ये ले और भाई, मालिक मालिक ले लो मालिक.
बस हो गया, इतने पैसे में इतनी चाय मिलती है, जाओ.
अरे और ले ले. मैं
मैं जाने का क्या राइड पे
Good morning brothers and sisters.
बोला कौन कौन आएगा उधर?
So आज आपण कोकण कड्याला बघायला जाणार आहे, ठीक आहे.
मैं तो बोला कार से जाएंगे.
तो ही बॅक साईड आहे आमची. आमचा ट्रेन तिकडे पाठीमागे होता. सनराईज होतं गाईज. टाईम झालाय समथिंग
आम्ही पडलो दोघे, काहीतरी बोलत होतो.
7:45 व्हायला आलेत.
तो सोनरानी हा बोलला
सनराईज नाही झाला अजून इथे, कारण की आम्ही खूप हाईटवर आहे.
अरे तू सो रहा है यार.
आता तिकडे कोकणकडे आहे, कोकणकड्यावर चाललो होतो. जस्ट चेक करायला चाललो, नंतर परत एकदा जाऊ आम्ही नंतर, ठीक आहे.
हाँ तो बोला बोला, हाँ क्या, हाँ क्या बोला नवीन है
फायनली गाईज समथिंग बघू शकता, 6, 8, 5, 8, 10ला सन आलेला वरती. बट आम्ही जरा कोकणकड्याच्या साईडला होतो. जर त्याचं ब्राईटनेस बघाल तर ह्या साईडला बघा, खूप खूप मस्त ब्राईटनेस आले, एकदम मस्त. कोकणकडा तिथे. आता जो मंदिर आहे ना शिवमंदिर, शिवमंदिर तिकडे आहे. आता मी थोड्या वेळाने त्या साईडला शिवमंदिर साईडला जाणार. आता एक झालाय सीन, आता तो सीन दाखवतो तुम्हाला, एक मिनटं होल्ड करा.
अरे खोल ना बाबा. ये पर सुभाष भाई पकड़ा एक मिनट.
बोलू मधून.
तुड़िएगा तुड़िएगा, ये दूसरे का लॉस होगा फालतू.
हा तो भर देंगे आपण. अरे काय झालं, उठले का तुम्ही? नाही रे, शुभम करतोय. शुभम कुत्रा बांधलाय, कुत्रा.
क्यों
यार इकडे
अरे शरीफ काय झालं शरीफ?
भाषण
ह्यांच्यात आम्ही सोडलेला आमच्या डॉगीला टेंटच्या आतमध्ये, पण यांची गांड फाटली नाही का, कारण की जो ओळखतो ना साईडला उभा राहिलेला. गुड मॉर्निंग बाबू, बाबू सोनू गुड मॉर्निंग. हा बिनी जवळ रात्रभर पाहतायत घालेडे.
चाय किधर है? वाजले किती?
भाई चालू केलं. अरे अरे इथं आहेच नाही काय. अरे मेरे भाई क्या हुआ, की हालचाल?
बॉटल मोठा.
चलेगा ठीक है। हो, क्या कैसे पकड़ा?
सो कोकण कडावाला सीन आहे, ठीक आहे. पब्लिक बघा काय आहेत.
उधर ढूंढ रहे।
रोफलिंग राफ्टिंग चालू आहे इथे. खूप सारी पब्लिक खाली चालली इथून, म्हणजे आमच्या बसमध्ये नाही. आयुष्य कमी जगायचे असतील ते राफ्टिंग बिपलिंग का असतं ते ओलं खेळ माणसाने करायला पाहिजे. काय बोलतो तू, जाशील का आयुष्यामध्ये कधी राफ्टिंग? नाही रे बाबा.
यस, जिंदगी ना मिले दोबारा.
आम्ही बाबा रोडवली माणसं, मी बोलतो आम्ही
पॅराशूटने जाणार, याच्याने थोडी जाणार.
सगळे करणार ना, सगळे थ्रिल.
रोडवली माणसं. आहे झालं आई किती काय झालं ते रोडवरच जाऊ.
अंडर वॉटर, स्काय डायव्हिंग.
चल, तुला चाय प्यायची होती ना, चल.
हे असं तिकडं ना बाबा ना. चलो फिर.
आजसाठी एवढंच, चाय पिऊन भेटू आम्ही.
यहाँ पे चाय बन रही है
बैठने रुक. नहीं नहीं, पागल हो गया.
और यहाँ पे अंडे बॉईल हो रहे हैं. नीचे कुछ भी बनाते हैं भेज के तो कुछ इतना अरे
तू तो उठ गया, इसको डाला. ये दोनों सो रहे सो रहे, डाल दिया.
ह्यांच्यात
ये कभी आया?
अच्छे के पास
अडाणी साला.
गिरा दिया ना, देखा.
अरे इथं होते तर काय तुला प्रॉब्लेम होता इथे? एवढा अक्का गॅस होता येड्या.
अजून मागे ठेव त्या साईडला, हे त्या साईडला ठेव.
वो कुत्ता बोलता.
अजून अजून तिथे एक कण आहे ना,
ना ब्रो,
शुभम
एल्बो टच वाला पाहिजे.
उससे हिला ना, हिला.
असं कर कर ना एक. अरे मॉर्निंगचे 9 वाजलेत अँड कॉफी पियाचा टाइम झालाय. जसे अजून त्याच लोकेशनला आहे. तो let's see नज़ारा एंड कॉफ़ी. चलो वहाँ पे जाके देखते हैं जरा नज़ारा में कॉफ़ी पी के आते हैं. इंटरनेटशिवाय राहू शकत नाही ती लोक. आयुष्य बरबाद आहे यांचं इंटरनेटसाठी. भाई कशासाठी आलेत, काय करतायत, एन्जॉय करायची तर ही लोक इंटरनेटच्या पाठीमागे धावतायत. अरे इंटरनेट सोडा, 2 दिवसासाठी इंटरनेट काय पाहिजे, आयुष्य जगा. हे बघा हे मित्र कसे जगतायत.
या आई हा साला चुत्या कालपासून नुसता पाहतोय, एवढा घाण पाहतोय, एवढा घाण पाहतोय.
शरीफ कुठे गेला? शरीफ कुठे गेला?
भ्यांच्या त्या टेंट मधली माणसं पळून जातात त्याच्यामुळे.
शरीफ
काय बोलायचं यांना.
किती आला इथं?
कोकण गडावला जो प्लॅन होता तो संपलाय. आमचाच टेंट राहिलाय. साले भंगार कधी आयुष्यात टायमावर निघत नाहीत. बट ठीक आहे, काय विषय नाही. खूप मजा आली. नाईट तर खूप गाजवली आम्ही. दुसऱ्या दिवशी आम्हाला लय शिव्या भेटल्या. तर ठीक आहे, काय विषय नाही, पण व्यू बेस्ट है, मस्त है. और ज़्यादा करके ना यहाँ पे आप खुद का टेंट लेके आ सकते हो. यहाँ पे से आपको खाने का तकलीफ होगा, खाना आपको बनाना आता रहेगा तो टेंट लेके आओ. मस्त जगह, यहाँ पे कोई रिस्ट्रिक्शन नहीं है कि भाई यहाँ से ही आपको बाय करना है, इधर रखना है, वो कुछ नहीं. यहाँ पे प्राइवेट टेंट भी लगा सकते हो. और बेस्ट व्यू है ज़्यादा करके कोकण यहाँ पे. पर बारिश में आओ, बारिश में व्यू मस्त मिलता है. अभी कुछ नहीं है, अभी सब जो पीछे दिख रहा है देख सकते हो, सब यही है. तो अगर ये वीडियो आपको अच्छी लगी रहेगी तो लाइक एंड सब्सक्राइब करना ना भूलना. और आप यहाँ पे डायरेक्ट आ सकते हो. कोकणगढ़ में बहुत सारे रोड्स है, कोई रोड का एक्सप्लेनेशन नहीं देने वाला हूँ, बट व्यू मस्त है. नाइट के लिए आओ, 3 घंटे का ट्रैकिंग है, जाने के लिए 3, आने के लिए 3, 6 घंटा होता है. तो नाइट के लिए आओ, मस्त व्यू है, फुल रात भर मज़ा करो, मस्ती करो, दूसरे दिन उठ के चले जाओ. ठीक आहे. तर अगर नाश्ता करायला बसलेत
गेले गेले ब्रो.
तर आपली ट्रिप संपलेली आहे. तुम्ही या सह्याद्री हॉटेल याला भेटू शकता. नंबर बघा तिथे दिसत आहेत, स्क्रीनशॉट मारून घ्या आणि यांना कॉल करा. खूप चांगली हेल्प केले. आम्ही लेट आलो, लेट जेवलो, काही विषय नाही, पण ठीक आहे, पब्लिक चांगली आहे. तर तुम्ही सह्याद्रीला कॉन्टॅक्ट करा आणि इथंच या, मस्त जागा आहे आणि नियरबाय आहे, कोकणगडापासून खूप नियरबाय आहे. तर नाश्ता गरम गरम पोहे एकदम मस्त. ओ खाना स्टार्ट. प्राचीन शिव मंदिर. ही माणसं फोटो काढण्यासाठी रोड पकडून ठेवलेत. काय बोलायचं आता?
चाल ना तू काही.
नाही नाही यार.
मेरा वीडियो निकालना, पैनोरमा नहीं
तर let's see guys, काय बोलतात, खूप ओल्ड टेम्पल आहे. ठीक आहे. जय शंभर गणपती बाप्पा मोरया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तो let's guys, हे खूप जुनं शिवलिंग आहे. खूप म्हणजे हरिश्चंद्र राजा होता ना, त्या टायमाचा हा मंदिर बांधलेला आहे, स्ट्रक्चर बांधलेलं आहे. हा इथं त्यांनी तपस्या केलेली होती. जसं की बोलतात हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्र हा राजा स्वर्गात गेलेला, तर त्या गोष्टीसाठी खूप सारी तपस्या इथं केलेली, त्यावेळी हा मंदिर बांधलेला. ओके, then त्याच्या पाय नको देऊ, ओरडू नको त्याला. Then हे पाणी कुंड आहे, अजून पण माणसं इथलंच पाणी वापरलं जातं, बट हे पाणी नाही वाटतं, कारण स्टेप्स आहे. नाही रे, हे पाणीची जागा नाही.
इथून पाणी भरतात.
नाही रे, डोर आहे ब्रो.
अरे आणि ते चार स्तंभ खाली आहे, चल जायचं तिकडे.
हो जाऊ ना.
कुठं पाणी भरतात?
तर जसे बघू, इथं पाणी कुंड आहे, इथं पण स्टेप्स आहेत. I think पाण्याचंच असं भंडार, माहीत नाही. ठीक आहे, तर जे आता बघू ते बोल. तर इथे कुंड बिंड आहे, पालखी आहे. I don't know कसली पालखी आहे, पण पालखी आहे इथे. ठीक आहे, काय लिहिलं आहे? गरजोड गजन सारा सुंदर गोचोड चे काय पण आहे. हा वाटतं राज दरबार होता, नाही तर कुंड. I think हा कुंड मिळाला होता वाटतं. इथं कुंड पूजा बिजा केली जात असेल, असंच काहीतरी असेल इथं, सांगता येत नाही. ठीक आहे, इथे त्या लोकांनी कारखाना बनवला आहे. ह्याच्यामध्ये ना खूप साऱ्या कोरीव मूर्त्या आहेत, तुम्हाला दिसतात काही बघा, या कोरीव मूर्त्या आहेत या अशाच आतमध्ये ठेवल्यात. त्रिशूल ब्रिशूल पण आहेत. हां कुंड आहे, चला खाली जाऊ, चला तर पुढे जाऊया चला. माहिती आहे का नंदीचं हे मूक आहे ना, हर एका मंदिराच्या इथे ना मूकच तोडलेलं आहे. कोणी तोडले तर तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. मुघल आलेले, मुघलानेच तोडलेले त्या मूर्ती नंदी बैल चमचा. ठीक आहे, हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. विठ्ठल रुक्माईचं पण आमचं खूप जुनं हे आहे. पंढरपूर गणपती मंदिर, शिव मंदिरमध्येच गणपतीचं पण मंदिर बांधलेलं आहे. किती मस्त कोरीव काम केलेलं आहे. अहो मुघल इथं पण आलेले हो, पण काय वाकडा नाही करू शकलं. बघितलं मंदिर इथं आहे. मंदिरून जस्ट बॅक साईडला जर असं खाली आले तुम्ही की इथे ते चार स्तंभ लागतात. चार स्तंभ म्हणजे कुठलं?
सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग.
सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलयुग असे चार स्तंभ आहेत. त्यातले तीन स्तंभ गेलेत, एक स्तंभ राहिला आहे कलयुगवाला. जस्ट आपण तिथं बघायला चाललो आता. ठीक आहे, बघूया तिथं खाली जाऊन काय काय आहे, कसं आहे ते. ओके, खूप आधी सतयुगला जे बांधलेलं आहे, सतयुगचा तो हरिश्चंद्र राजा होता, त्यांनी बांधलेलं हे मोठं मंदिर. जास्ती पुढे जाऊन बघूया आपण. ओके, सो असं हे बांधलेलं आहे. हे काय दर्शवतं? हे चार युग दर्शवतात. त्यातले तीन युग समाप्त झालेत, एक युग बाकी आहे, जो कलयुग, जो आता करंटली जो चालू आहे तो युग चालू आहे आता. ओके, then चला खाली जाऊ आपण. हेच ते चार स्तंभ आहेत, ज्यातले तीन स्तंभ गेलेत आणि एक स्तंभ राहिला आहे. तो त्यांची पुढे जाऊया आपण, बघू. मस्त पब्लिक असल्यामुळे ना जास्त खाली जायला भेटत नाही. मग ठीक आहे, तीन स्तंभ पडलेले आहेत, एक स्तंभ बाकी आहे. Then पब्लिकची लाईनच लाईन लागली. तिकडे एक मंदिर आहे, तिकडे नाही जात, खूप लेट झाले. ठीक आहे, it is not allowed in historical place.
जोरात बोला.
ना मला घसा सुकला पण या अलाउड नाही आहे ते असं पवायला बिवायला. काय म्हणतो, पवायला अलाउड नाही रे. याची माणसाची ते ना आमचं तो लव कर सबके बेस केलं. तर फायनली आपली ट्रिप संपली. कसं वाटतं तुमच्या दोघांना?
छान छान वाटतंय.
हो काय, थकल्यासारखं वाटतंय?
थोडं थकलो.
परत याल?
हो, नक्की.
नक्की या, टेंट घेऊन येऊ आपला.
वेळ भेटला तर नक्की येणार.
चाल.